श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी बनवत आहे स्वयंपाक, कारण सकाळी असं झालं की लेट खूप झाला मला मुलीला उठवायला आणि मलाही उठायला खूप लेट झाला. आणि आज खूप थंडी पण होती, त्याच्यामुळे उठूशी वाटत नव्हता. तर तिला डाळ खिचडी बनवून दिली. मला असं डाळ खिचडीच खाणे तिची फेवरेट आहे डाळ खिचडी म्हटलं, ती तर हॅपीच झाली. कारण मी रोज तिला राईस वगैरे देत नाही, डाळ खिचडी देत नाही, कारण पोळी आणि भाजी. पण आज तिला डाळ खिचडी दिली, ती खूप खुश होती. छान झालं म्हणजे मम्मा तू डाळ खिचडी दिलीस ते. आणि मुलांचं काय, कुणी पण रडून जातच, मेन पॉईंट हा खूप रडवतो. तुम्ही म्हणताल हा कोण, तर कांदा थोडा रडवतो मला कांदा प्रचंड. त्याची माझी खूप मैत्री आहे, कारण तो मला खूप काही गप्पा शेअर करतो असं वाटतं. मी म्हटलं आता ते काय तुमच्याकडे काय म्हणतात. मी बनवत आहे आता घेवड्याची सुकी भाजी आणि भाकरी, कारण मी राईस खात नाही, घरचे घर डाएट चालू आहे माझं. डोळ्याला प्रचंड पाणी येते. थंडी खूप आहे, थंडीमुळे तर काही समजेनाच झाले काय काम करावं आणि काय नाही ते. आणि सकाळी उठूशी वाटत नाही आणि दुपारी झोपलं तर ॲसिडिटी होती. माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
आता करत आहे टमॅटो कट, टमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट आणि कांदा, टमॅटो, कढीपत्ता टाकणार आणि छान अशी भाजी बनवणार. तर हे करून घेतलं आहे मी बॉईल. मी खाल्लीच असेल ही भाजी नक्की, छान लागते खूप भाजी खायला, तर खूप मस्त लागते. सो मला कॉल आला होता, त्याच्यामुळे कॉल झाला माझा. आत्ता दाखवते तुम्हाला. मी बनवली आहे भाजी घेवड्याची, मी बनवतो आहे भाकरी. दूध तर गरम झालेलं आहे. मला पोळी फार आवडायची, पण वजन खूपच वाढायला होतं माझं वेट, त्याच्यामुळे मी खात आहे ज्वारीची भाकरी.
आयुष्य खूपच एक पुस्तकही म्हणलं तरी चालेल, पुस्तकाचं जसं असेल तसंच आयुष्याचं पण झालं नाही का, जसे वळणं येतील तसे वळायचं काम आहे. आयुष्य खरंच सोपं नाही आहे एक लेडीजचं. अगोदर एक तर आईची नसती ती, आई सांभाळते, नंतर लग्न करून देते, तेही कसे भेटतात माणसं हेही माहिती नसतं. आणि आईचा एकच शब्द असतो की होईल सगळं ठीक, कर सहन. आता ते सहन करता करता कधी आपण आपलं आयुष्य जगायचं विसरून जातो हे कळतच नाही. तसंच एक माझं आहे. मी तर का जगते आणि कशामुळे जगते हे मलाच कळत नाही. कधी कधी खूप विचार येतात की खरंच एक ज्याचं म्हणजे दुःख त्यालाच समजतं आणि जीवनाची कहाणी खरंच खूप अवघड आहे. खरंच लाईफ पार्टनर मुलींना तर सांगते की लग्न करा, जेव्हा बघताय तुम्ही तेव्हा तुमच्या मनाने करा आणि समजदार जर नवरा असेल तरच खरंच संसार आहे, नाही तर काही उपयोग नाही आहे. आणि बेवडा त्याच्यात निघलं तर खूपच अवघड आहे. ड्रिंक पूर्ण माणसाला बरबाद करते आणि त्याचं आयुष्य बरबाद करते आणि लेडीजचं तर आयुष्य बरबाद होतंच ऑलरेडी. पण ते खूप कमी लोकांना आहे, समजणाऱ्या लोकांना आहे. तिचा नवरा जर खंबीरपणे त्या पोरीच्या पाठीमागे उभा असेल त्याच्या बायकोच्या, तर सगळं जग जिंकते ती. आणि जर तोच नसेल खंबीरपणे उभा तर आयुष्य पूर्ण माती होऊन जातं मुलीचं आयुष्यच. तसेच एक कहाणी माझी तर कहाणी खूप मोठी आहे. ती खरंच यूट्यूब फॅमिलीला नक्की कधीतरी शेअर करेल वेळ आल्याच्या नंतर, की माझ्या लाईफमध्ये काय काय झालं आणि मी काय काय सहन केलं आणि काय काय संघर्ष केला, तर मी नक्कीच सांगेल. पण आज असं वाटलं की नाही का तुमच्याशी पण सांगावं की खरंच खूप अवघड आहे. फक्त चेहऱ्यावरती स्माईल आणि दुःख, मनात खूप दुःख असतं. आणि जर आपण प्रत्येकांना सांगत बसलो तर ते काही उपयोग होत नाही. लोक धजा उडवतात आपल्या ह्याची, तोंडावरती रडतात आणि पाठीमागे जाऊन हसतात आपल्या ह्याच्यावरती. आणि लोकांना काय जातं म्हणायला की अशी आहे तशी आहे, तिला माहिती असतं ती कशी आहे ते, आणि तिने काय सहन केलं ते तिला माहिती असतं, बाकीच्यांना काय माहिती असतं. फक्त तिच्या चारित्र्यावर उंगली उठवायचं काम करतं हे दुनिया. कोणी तर कोणाला सांभाळायला एक रुपया कधी कोणी कोणाला देत नाही, पण बोलायला खूप ट्रेन असतात लोक, नावं ठेवायला तर खूपच. त्यामुळे खरंच यूट्यूब फॅमिली मला खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि माझ्या मुलीचं तरी मी करिअर करेल तुमच्या मदतीने.
खरंच मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्हाला सपोर्टची खरंच गरज आहे सिरियसली. आणि मला असं म्हणजे जे मी सहन केलं ते माझ्या मुलीला नाही सहन करून द्यायचं मला. आणि माझ्या मुलीचे जे स्वप्न आहेत ते एक आई वडील म्हणून मीच पूर्ण करणार आहे. सगळ्या जगांना वाटेल अरे किती हॅप्पी आहे, तिचं किती आयुष्य चांगलं असेल. काही आयुष्य चांगलं नाही. एक असं म्हणून तर कधी कधी वाटतं की स्वतःला संपवून टाकावं आणि हे करावं, पण नंतर विचार येतो की मुलगी कोणाची तोंडाकडे बघून आपल्या मुलीला कोण सांभाळणार. जशी एक आई सांभाळ करू शकते तसं कोणी सांभाळ नाही करू शकत आपल्या मुलीचा. सांगायचं तात्पर्य एवढंच की खरंच बायका ज्या आता मुलांना सोडून जातात, पळून वगैरे जातात, खरंच आपल्या मुलांना सोडून जाऊ नका. आपले मुलं तर सगळं काय आहे. आपल्या मुलांसाठी सहन करा, आहे त्या परिस्थितीत संघर्ष करा. पण मी पण खूप वेळेस म्हणले की सुसाईड करायचं, हे करायचं, ते करायचं, पण नंतर विचार केला की आपण ज्याला जन्म दिला आहे त्याचा काही दोष आहे, त्याला तर सांभाळायला पाहिजेच ना. आज खरंच माझं मन खूप भरून आलं आणि असं वाटलं की माझ्या यूट्यूब फॅमिलीला नक्की शेअर करावं. तर खरंच मी तुम्हाला हे करते, खरंच मला सपोर्ट करा आणि खरंच मला तुमच्या मदतीची खरंच गरज आहे. आणि तोच मी माझ्या मुलीच तरी करिअर करेल तुमच्या मदतीने. लेडीचं आयुष्यच खूप म्हणजे हे नाही का, ती आई वडिलांची नसते, नवऱ्याच्या तिकडचीही नसते आणि कोणीकडचीच नसते, ती मध्येच एक काय म्हणजे खरंच मुलीचा जन्म मला तर नकोच आहे. तिच्या जन्मात तर पशु पक्षीचा जन्म दे म्हणून देवाला, पण मनुष्य जन्म काय देऊ नको. पण एवढ्या ठोकरा खाल्ल्यात मी आयुष्यामध्ये, माझ्या एवढ्या ठोकरा कधीच कोणीच नसेल खाल्ली. कारण मी 11व्या 10व्या वर्ष सोडाच, कारण लहानपणापासून दुसऱ्या पशु मावशीपाशी राहिले, तिथे पण असंच त्यांचं काम करा वगैरे, हे करा ते करा. नंतर पोच पुन्हा 10व्या म्हणजे जन्मल्यापासून मी ठोकराच खाते. आता 25 वर्ष झाले आणखी ठोकराच जन्मात चालू आहेत माझ्या. तर असं प्रत्येकांना वाटत असेल मी खूप श्रीमंत आहे, खूप अशी आहे तशी आहे. मी इथपर्यंत यायला खूप संघर्ष केला आहे आणि मी खूप माझ्या एवढा संघर्ष मला असं वाटतं की खरंच कोणाच्याच नशिबात नसावा. आणि त्या संघर्षाचा सहभागी माझी मुलगी तर खूपच आहे, कारण माझ्या मुलीने तर आहे त्या परिस्थितीत मला साथ दिली आणि खरंच माझ्या मुलीला तर खरंच ग्रेट बनवणार आहे. म्हणजे मी सहन केले ती माझ्या मुलीला कधीच नाही सहन करून देणार. माझे खूप स्वप्न आहे तिच्याबद्दल की तिला स्वतःच्या पायावरती उभं करायचं आणि जे मी जे ठोकऱ्या खाल्ल्या ते कधीच तिला येऊ नाही. त्याच्यामुळे त्रास संघर्ष आणखीन पण चालूच आहे. कधी संघर्ष संपेल हे काही माहीत नाही आयुष्याचा. तर वेळ आली तर नक्की माझी स्टोरी सगळी मी तुम्हाला शेअर करेन यूट्यूब फॅमिली वेळ आल्याच्या नंतर. लोक फक्त बोलायला येतात, पोसायला कुणी येत नाही. किंवा आपली आई नसते आपली, किंवा कोणीच नसतं आपलं, फक्त संघर्ष आपल्या एकट्यालाच करावा लागतो. हे तर मला खरंच खूप दिवसापासून समजलं आहे आणि त्याच्यामुळे मी कोणावर कधी डिपेंड राहत नाही. स्वतःमध्ये धमक ठेवते तेवढी, मग ते आपल्यापाशी असेल तर पाय पसरते, किंवा मी लोकांकडनं असं अपेक्षा तर ठेवतच नाही, तर सोडा अपेक्षाचं. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ असते तेव्हा आपली स्वतःचे आपले आपले नसतात, हे मला खूप अनुभव आलेला आहे. आणि जेव्हा आपलं चांगलं होतं, आता जेव्हा माझं चांगलं आलं तेव्हा सगळ्यांना श्यामल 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 दिसते, पण जेव्हा माझ्यावर वाईट वेळ होती तेव्हा कोणीही मला कॉल करत नव्हतं किंवा कोणी मला बोलत नव्हतं. मी आणि बस माझी मुलगी. खरंच आज यूट्यूब फॅमिलीशी शेअर करून मला खूप छान वाटलं. आणि अर्थाचा गैरअर्थ काढू नका. आणि पोस्ट कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.